खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी, सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकडी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, इचलकरंजी. टीप: आमची शाखा कोठेही नाही. कोरोची गावातील दोन वॉर्ड कबनूर जिल्हा परिषद मतदारसंघात जोडण्यात आले आहेत. त्यामुळे दोन वर्षा विकासासह अनेक प्रश्न निर्माण होणार आहेत. त्यामुळे सर्वपक्षीय व्यापक बैठक घेऊन कोरोची गावातील वाडीला कोरोची गावातील वार्ड कबनूरला जोडू नये, अन्यथा या विरोधात सुप्रीम कोर्टात धाव घेणार असल्याचे सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांनी व ग्रामस्थांनी बहिष्कार टाकण्याचा इशारा देण्यात आला आहे. निवडणूक आयोगाने जिल्हा परिषदेसाठी प्रारूप मतदारसंघ जाहीर केला आहे. त्यानुसार कोरोची गावातील दोन वॉर्ड कबनूर जिल्हा परिषद मतदारसंघात जोडले आहेत. त्यामुळे नागरिकातून संताप व्यक्त होत आहे. त्यामुळे नागरिकातून संताप व्यक्त होत असून कोरोची गावाचा भौगोलिक विचार करून गावातील दोन वॉर्ड इतर मतदारसंघात जोडू नये अशी मागणी होत आहे. या पार्श्वभूमीवर सर्वपक्षीय राजकारणी आणि नागरिकांची व्यापक बैठक आयोजित केली होती. या बैठकीत राजकीय पक्षाचे प्रतिनिधी आणि नागरिकांनी भौगोलिक परिस्थितीनुसार दळणवळणाचा अभाव आहे. शासन परिपत्रकानुसार मागासवर्गीय वस्तीची फोड करता येत नाही. दोन हजार बारा पासून आतापर्यंत मतदारसंघ एकत्र आहे. ग्रामपंचायत विभाजन करता येत नाही. जिल्हा परिषद मतदारसंघाकरिता गट गण फोडता येत नाहीत. कबनूरची लोकसंख्या अधिक असल्याने स्थानिक ग्रामस्थ वेळोवेळी नगर परिषद होण्यासाठी न्यायालयात गेले आहेत. कोरोची मतदारसंघात अनुसूचित जाती जमाती मतदारसंघांची संख्या भरून येत नाही. ती पूर्ण होण्यासाठी संपूर्ण मतदान होणे गरजेचे असल्याचे सांगितले. निवडणूक विभागाने लक्ष घालून योग्य तो निर्णय घ्यावा. कोरोचीतील दोन वॉर्ड फोडू नये, अन्यथा या विरोधात हरकती दाखल करू. तसा मतदारसंघ न ठेवल्यास या विरोधात सुप्रीम कोर्टात धाव घेणार असल्याचे व मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. या बैठकीत सरपंच डॉक्टर संतोष भोरे, ग्रामपंचायत सदस्य साहेबलाल शेख, स्नेहल कोरोचीकर, कोमल कांबळे, आनंदा शेट्टी, देवानंद कांबळे, सनी आहुळकर, अभिनंदन पाटील यांच्यासह राजकीय पक्षाचे प्रतिनिधी, नागरिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.